नमस्कार मंडळी, very good morning to all. शुभप्रभात सगळ्यांना. मित्रांनो, अं, आता आपण रेडी झालो आहे. सात वाजायला सात वाजता जायचं होतं आपल्या शाळेमध्ये आणि थोडंसं लेट झालं आहे, कारण की थोडी झोप जास्त झाली. मित्रांनो, अं, मस्त फ्रेश वगैरे झालं, कपडे वगैरे घातले आहे. मी समीरची वाट बघतोय, तोपर्यंत चहा पितो आई आणि मी. आणि आपल्याला जायचं आहे शाळेमध्ये. सव्वीस जानेवारी आहे. आपल्या सगळ्यांना अं, सव्वीस जानेवारीच्या प्रजासत्ताक दिनाच्या खूप खूप हार्दिक शुभेच्छा सगळ्यांना. अं, समीर येतोय ना? प्रजासत्ताक दिनाच्या तुम्हाला खूप खूप शुभेच्छा काकी.
हो, thank you, thank you.
मला पण द्या तुम्ही पण.
तुला आता शाळेत
समीरची मम्मी आहेत या. काही चहा प्यायला आहे काकी? चहा पिताय? चहा पिताय? नाही बोला. <laughs> ठीक आहे, चालेल.
कॉन्टन्स काय कॉन्सन्टन्सी.
अरे यार, समीर, आपण रेडी झालोय मस्तपैकी. एक्सायटेड आहे समीर मी.
Yes yes.
अं, शाळा सोडून बरेच दिवस झालेले आहेत आपल्याला. समीर तर शाळेमध्ये शिकलाय तू या ना?
हो, पहिलीपर्यंत शिकलो.
पहिलीपर्यंत समीर शिकलाय. मी नाही शिकलोय, पण कनेक्टेड, खूप कनेक्टेड आहे मी शाळेपासून. बाबा.
भावानो.
बरे आहेत ना?
भावानो, इसको कोई टच नहीं कर सकता.
अरे भाई, व्हिडिओ निकाल सकतो हो की नाही? खूप डेंजर.
नाही, पप्पा नाही आले.
आणि मित्रांनो, बरीचशी मंडळी गावी आलेली आहे. आता तुम्हाला कदाचित बघायला मिळेलच, अं, कारण की लगातार तीन दिवस सुट्ट्या आहेत. सो त्याचा प्रत्येकाने लाभ घेतलेला आहे. मस्त गावी आलेले सगळेजण. हा, समीर करेल ना भाषण करणार आहे समीर.
टाइम होतं जेव्हा करायचं. अध्यक्ष महाशय, पूज्य गुरु जानवर घेते जमल्या माझ्या बाल मित्रांनो, आज मी काही जे दोन शब्द साहित्य शांत चित्तेने ऐकावे, बस एवढी स्टार्ट होते.
सर्वांची सेम.
<laughs> सेम सेम. हा हा एक स्टार्ट आहे. स्वराज्य माझ्या जन्मसिद्ध हक्क आहे आणि तुम्ही मिळवणारच. एवढं एवढं बस, एवढंच होतं.
सावधान, एक साथ झंडे को सलामी देंगे, सलामी दो. एक साथ राष्ट्रगीत शुरू करेंगे, शुरू कर.
भाग्य विधाता, पंजाब सिंध गुजरात मराठा द्राविड उत्कल बंगा, विंध्य हिमाचल यमुना गंगा, उच्चल जलधि तरंगा. तव शुभ नामे जागे, तव शुभ आशिष मागे, गाहे तव जय गाथा. जनगण मंगलदायक जय हे भारत भाग्य विधाता. जय हे जय हे जय हे, जय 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 हे.
दोन हजार सत्तावीस पर्यंत साक्षर करेल. मी स्वतः असाक्षर राहणार नाही आणि इतरांना असाक्षर राहू देणार नाही. तुम्हाला सर्वांना खूप खूप शुभेच्छा. आज या प्रजासत्ताक दिनानिमित्त मला आनंद वाटतोय की मुंबईहून खास करून या दिवसासाठी खा आमच्याकडं असं होत नाही, म्हणजे गावात असून सुद्धा जात नाही, तेवढी आवड नाही, पण मुंबईहून विशेष करून येते हे खूप माझ्यासाठी एक आश्चर्य म्हणलं तरी चाल चालेल. त्या सर्वांचे पण खूप खूप स्वागत करावं.
आधी इकडे बघा.
तुम्हाला प्रजासत्ताक दिनाच्या खूप खूप शुभेच्छा. धन्यवाद.
हो हो,
आणि ती सव्वीस जानेवारी एकोणीसशे पन्नास रोजी अंमलात आणली. तेव्हापासून आपल्याला जगण्याचे खरे स्वातंत्र्य मिळाले. देशासाठी जन्म आपुला, सेवा आपुले काम, देशासाठी चंदन होऊन जिजाऊ अखंडित प्राण. पुन्हा एकदा या सुवर्ण दिनाच्या सुवर्णमय शुभेच्छा. एवढे बोलून रजा घेतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
अतिशय चांगल्याप्रमाणे वीर आपले मनोगत व्यक्त केले आहे.
खूप खूप सुंदर.
यानंतर आपल्यापैकी कोणाला जर बोलण्याची इच्छा असेल तर त्यांनी बोलू शकतात.
आदरणीय मुख्याध्यापक, ग्रामीण अध्यक्ष, मुंबई मंडळाचे अध्यक्ष, सर्व मान्यवर, सर्व ग्रामस्थ आणि माझा विद्यार्थी वर्ग. आज सव्वीस जानेवारी, आज प्रजासत्ताक दिन म्हणून आपण साजरा करतोय. आपला देश हा संविधानाने चालतोय. आज मुलांना मी सांगू शकतो की शिक्षण जर प्रामाणिकपणे असेल तर आपण आज देशाचे नागरिक आहोत. आज खूप मोठा बदल करू शकतो. तसेच ग्रामस्थांना सांगू शकतो की स्वच्छता राखा आणि सगळ्यांनी एकत्र येऊन काम करा. हीच तुम्हाला शुभेच्छा देतो या क्षणी आणि गावासाठी आणि देशासाठी आपण चांगलं काम करू शकतो. दोन शब्दांनी.
ऐका, आता आपण आलो खाली. आपण ॲक्च्युली बांध बांधलेला घरासाठी, ते बघायला आलोय. आई वरती आहे तिकडे.
आता आपण कोंबडा कापाय बसू तो ते दिसेल लोकांना. आता उकावताना कोण कुत्रा बघताय कोंबड्याकडे? काय काय बोलत असेल तेवढ्यात म्हणते.
मित्रांनो, आमच्या घराच्या बाजूला एक पेरूचं झाड आहे. त्या पेरूच्या झाडावरती एक घरटं आहे. आपण बघूया, आपण ट्रायपॉड लावलाय, तर आपण बघूया का त्याच्या घरट्यामध्ये काय आहे की नाही. क्या हुआ भाई, पाव दर्द कर रहे की क्या?
मामाजी
समीर, तुझे काप्स वाढले हा.
काय बोलतो, बढ़ने चाहिए भाई.
चल, तो बघा मित्रांनो, आता आपण बघूया त्याच्या आतमध्ये काय आहे. आणि मित्रांनो, त्या घरट्यामध्ये दोन अंडी आहेत छोटी छोटी. आमच्याकडे त्या पक्ष्याला चिटकूर बोलतात. एकदम छोटासा असं पक्षी असतो. आमच्याकडे कोकणामध्ये त्याला चिटकूर असं बोलतात. मित्रांनो, झेंडावंदन झालं, बरंचसं टाईम घरामध्ये स्पेंड केला आणि विचार केला की आता काय करूया, तर म्हटलं आपण मंदिरामध्ये जाऊया, आपल्या गावच्या देवीचं दर्शन करायला जाऊया. रोडचं काम चालू आहे वाटतं इकडे.
चांगली गोष्ट चालू आहे मस्त.
चांगली गोष्ट आहे, प्रगती होते. त्या गावामध्ये कोण जास्त माणसं राहत नाही ना, त्यामुळे बघ ना समीर,
म्हणजे हे रस्ते एकदम क्लिअर आहे.
रस्ते एकदम. आणि ठीक आहे, पण बरीच मंडळी आलेली गावी समीर, खूप मंडळी आलेली.
हो
असं गावी आल्याच्यानंतर असं वाटतं की वर्षातून चार पाच वेळा तरी गावी आलं पाहिजे, पण ते प्रॅक्टिकली नाही पॉसिबल होत.
पाहिजे
ही आपली नवीन विहीर जी आता गणपती विसर्जनासाठी बांधलेली. आता आपण पहिले गणपती विसर्जनाला अगदी खाली जावं लागायचं, म्हणजे वि नदीवरती, आणि खूप स्लिपरी रस्ता वगैरे पावसामध्ये. सो आता ही विहीर बांधलेली आहे, छान होतं याच्यामध्ये पण समीर.
हम्म.
आणि आपली जुनी विहीर, पुराणे यादे. हा कठडा आहे जो आपले गणपती बाप्पा बसतात त्याच्यावरती, त्याच्यावरती पूजा अर्चना शेवटची होते, आरती. चलो. आणि आता आपण आलोय टेंबीवरती आलोय, जिथे आमची म्हणजे एक जागेचं नाव आहे टेंबी, जिथे आमची झाडं आहेत, आंब्याची काजूची झाडं आहेत. हे कंपाऊंड आहे आतमध्ये, आतमध्ये कंपाऊंड आहे.
बाई, आंब्याला मोहर आलाय.
मोर तर आलाय रे,
बस आता खारफुटी ना झाली.
हा काजू पण आलेत, मोर आलाय. फक्त एक प्रॉब्लेम ह्या जागेचा असा आहे, थोडंसं गावापासून म्हणजे खाली आहे, त्यामुळे माकडं खूप त्रास देतात. माकडं खूप त्रास देतात माकडं. आणि आता आपण पोचलोय सानेवरती पोचलोय. इथे मित्रांनो आपली पालखी बसते, या ठिकाणी पालखी बसते आणि इथून मग डायरेक्ट मंदिरात जाते. इथे एक छोटी विहीर आहे, इथे पण एक छोटी विहीर आहे, पण आता तिला पाणी नाही आहे. पण तिथे एक वरती विहीर आहे, त्या विहिरीला तिकडे पाणी असतं.
पहिले असं जा बाराही महिने पाणी असायचं.
हे बघा तिथे पुढे वरती आहे ती. आधीच्या होळीच्या व्लॉगमध्ये कदाचित हा इथला सीन मी क्रिएट केलेला आहे तो. मजा येते होळीला पण. एव्हरीवन नोज शिमगा आणि होळी, सॉरी शिमगा आणि कोकण जबरदस्त धमाल येते.
तिकडे पकडे पावसाळ्यात पण मजा येते. हा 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 हा.
आणि हे आहे मित्रांनो आपलं मंदिर. ओहो, आणि हे आहे आपलं मंदिर.
मित्रांनो, आपण मस्त एकदम टकाटक झाडू मारलेली आहे. एकदम एकदम क्लीन तर नाही, पण झाडू तर आपण मारलेली आहे मस्तपैकी एकदम
चल साफ करायला पाहिजे.
मस्त. समीरने पऱ्यामधलं पाणी आणलंय एकदम. आपलं मंदिर एकदम पऱ्याच्या मधोमधच आहे. Unfiltered water, but better than filter water.
त्याच्यात बिया असतात, बिया असतात लय त्याच्यात.
हा रे. मित्रांनो, मस्त झोपून झालेलं आहे आपलं. एकदम मस्त झोप लागलेली. जेवलो आणि झोपलेलो समीर आणि मी. आणि मित्रांनो, आपण आलोय आपल्या मागीलदारी आलोय परसावामध्ये. बरंचसं आपलं काम बाकी अजून पेंडिंग आहे इकडे सगळं. ही व्हिडिओ खास डॅडींसाठी आहे. डॅडींना बघायची होती झाडांची ग्रोथ किती झाली आणि काय नाही झाले. इथे डॅडींनी पेरूच्या जागी आता फळ हे लावलेलं आहे, केळीचं झाड लावलं आहे. इकडे नारळाची झाडं आहेत तीन. आणि हा तो आंबा आहे. या आंब्यावरून आपण लास्ट टाइम आंबे काढलेले. हा फणस नाही आला यावर्षी, पण हा फणस आलेला आहे जोरदार. Let see मे महिन्यापर्यंत केवढा होतो. उई. अगदी वरपर्यंत आलाय.
मित्रांनो, आपला परतीचा प्रवास चालू झालेला आहे. कम्फर्टेबल एकदम गाडी आहे.
मस्त जरा गाद्या चांगल्या आहेत गाड्या.
स्पीक लाऊडली. ए शर्मा नाही का नाही?
मित्रांनो, चांगली आहे गाडी वगैरे चांगली आहे. I hope की आमची सायकल आमच्या खाली आहेत.
हा, आणि ऍक्च्युली थोडीशी दुःख म्हणजे असं आहे की खूप काळजी वाटते की सायकलवर स्क्रॅचेस नको यायला, गिअर शिफ्टर तुटायला नको, कारण की आणि बांधलंय पण मी बांधलंय, तर त्यामुळे एवढं काय असं स्ट्रॉंगली नाही बांधलंय. आणि नायलॉनची रस्सी आणल्यावर काय बांधणार सुमेध?
कोणती काटावाली होती ती.
नायलॉनची रस्सी मी तुझेच रस्सीने बांधले मी. ठीक आहे मित्रांनो, या ब्लॉगला इथे एंड करू.
एंड करूया परत वाटलं तर मध्ये थांबूया वाटलं.
नको, या ब्लॉगला इथे एंड नाही करत, पुढे एंड करतो, मुंबईला पोहोचल्यावर एंड करतो. सो हॅपी जर्नी. काय तेच बोलू शकतो और काय बोलतो
जीव आमचा अर्धा खाली आहे, आमच्या खाली आहे. बघूया.
नाही, खरोखर खूप धाकधूक होते, कारण की स्क्रॅचेस नको यायला आणि काही तुटायला नको यार, खूप जीवाला लागेल यार, जीवाला पण लागेल आणि खिशाला पण लागेल.
किस्सा तर ठीक आहे, पण जीवाला तर लागेल.
चला मित्रांनो, थोडं रेस्ट करतो कारण की थकलोय, पण आपण दुपारी झोपलो, रेस्ट कव्हर झाली. चलो,
थोडं फिरलो नाही पण रेस्ट गरजेचं होता.
येस येस येस. चलो मित्रांनो, take care. I think end करू. चला.